ख्रिसमस न्यू इयरला फिरायला जाताना गर्दीत काळजी घ्या असं आवाहन सरकारनं केलंय. कोरोना आणि नव्या व्हेरियंट जे एन वन साठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. Raman Gangakhedkar हे टास्क फोर्सचे प्रमुख असतील अशी माहिती आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी दिली आहे. तर नव्या टास्क फोर्सची आता राज्यात स्थापना झालेली आहे. एकीकडे कोरोनाचे नव्या व्हेरियंटमुळे रुग्ण वाढतायत, दुसरीकडे थर्टी फर्स्ट आणि न्यू इयर पार्टीसाठी जाताना विशेष काळजी घ्या असं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी केलंय.
ख्रिसमस सुरू होतोय, परत एकतीस डिसेंबर आला, त्याच्यानंतर परत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण एकत्र जमू, परत संक्रांत येते, म्हणजे गेट टुगेदरचे भरपूर कार्यक्रम आहेत आणि स्कूल कॉलेजेसला आता सुट्ट्या आहेत ख्रिसमसच्या, त्याच्यामुळं पर्यटन स्थळी जाणं, प्रत्येक ठिकाणी गर्दी होणं हे साहजिक आहे. आणि मग जायचं नाही का? डेफिनेट जायचं, पण अति जोखमीचे जे काही रुग्ण असतील ह्यांनी अशा गर्दीपासून स्वतःला थोडं बाजूला ठेवावं. काल टास्क फोर्सच्या निर्मितीबाबतीत आपल्या I C M आरचे जे होते डॉक्टर Raman Gangakhedkar ह्यांना टास्क प्रमुख, टास्क फोर्स आम्ही तयारी करतोय, तर त्यांचे लीडरशिप म्हणून, त्यांचे अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांना नेमतोय.